मुंबई एअरपोर्टच्या टॉयलेटमधील कचऱ्याच्या डब्यात सापडलं मृत अर्भक. दौंडनंतर मुंबईतही मृत अर्भक सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पुण्यातील दौंड शहरामध्ये एका बरणीमध्ये अर्भक आणि शरीराचे अवयव सापडल्याचे प्रकरण ताजे असतानाच मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर असलेल्या एका शौचालयाच्या डब्यात अर्भक सापडल्याने खळबळ उडाली आहे. बाळ रडत असताना लोकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी लगेचच पोलिसांना कॉल केला व त्याला रुग्णालयात दाखल केले. पण हे एक दिवसीय बाळ मृत असल्याची माहिती समोर आली आहे. सहारा पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करून अधिक तपास करत आहेत. पोलिसांच्या अंदाजानुसार कुणीतरी बाळाला तिथे टाकून पळून गेले असावे. त्यांचा शोध विविध ठिकाणी घेऊन जाऊन घेत आहोत. आजूबाजूला असलेल्या CCTV मार्फत पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. हे एक दिवसाची मृत अर्भक आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून विमानतळ परिसरातील CCTV तपासले जात आहेत. दोन जिल्ह्याच्या एका शहरामध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली सापडलेले मृत अर्भक व त्याचे अवयव हे प्रकरण ताजं असताना आता चक्क मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर शौचालयाच्या कचरापेटीत मृत अर्भक सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.